सोलापूर शहरात दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक गणेश मूर्ती प्रतिष्ठापना संपन्न होणार असून दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गौरी गणपती आवाहन असल्याने शहरातील मधला मारुती चौक, टिळक चौक, कोंतम चौक, माणिक चौक व मंगळवार पेठ पोलीस चौकी या परिसरात पूजेसाठीचे व धार्मिक विधीसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्याकरिता नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पुढील नमूद मार्गावर वाहनांना प्रतिबंध करणे आवश्यक असल्याची खात्री झाली आहे. त्याअर्थी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार शहर महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम तेहतीसचे पोट कलम एक व ब अन्वये प्राप्त असलेल्या अधिकारांचा वापर करून पुढीलप्रमाणे आदेश दिले. दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे सकाळी आठ वाजल्यापासून ते दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत मधल पुढील नमूद मार्गावर सर्व प्रकारच्या वाहनांना येण्यास जाण्यास बंदी घालण्यात येत आहे. वाहतुकीस बंद करण्यात आलेला मार्ग याप्रमाणे: टिळक चौक ते कोंतम चौक व माणिक चौक ते मंगळवार पेठ पोलीस चौकी. तर वाहतुकीस पर्यायी मार्ग याप्रमाणे राहील. बाळेवेसकडून B S N L office, Mangalwar Peth police चौकी, कुंभारवेस मार्गे कोंतम चौक तसेच टिळक चौकाकडून जुनी कसबा पोलीस चौकी, माणिक चौक, समाचार चौक मार्गे कोंतम चौक.